तो हम लोग यहां पे आज इसलिए बैठे हैं जो हुआ है उस अवैध कब्जे को हटाने के लिए हम लोग कई साल भर से महानगर पालिका को अर्जी दे रहे हैं लेकिन कोई हमारी बात नहीं सुनी जा रही है इसलिए आज मजबूरन हमें यहाँ पे बैठना बैठता तब तक, तक हम लोग यहां से रुकने वाले नहीं है इसलिए इस महानगर पालिका का भ्रष्टाचार प्रशासन मत महानगर पालिका का भ्रष्टाचार प्रशासन मत पर महानगरपालिका आरटीओ आणि ट्रॅफिक यांनी मिळून आम्हाला भिवंडीमध्ये बासष्ट रिक्षा स्टँड मंजूर करून दिलेले आहे त्यापैकी तीन बत्तीवर आमचं एक रिक्षा स्टँड आहे लालबाट्या जुवाट्याचं तिथं तीन बत्तीवर तीन रिक्षा स्टँड आहे पण तीन बत्ती रिक्षा स्टँडवर अवैध कब्जा कर काही गुंडांनी केलेला आहे त्याबाबत आम्ही गेल्या वर्षभरापासून महानगरपालिकेला सांगतोय की आम्हाला रिक्षा लावायला प्रॉब्लेम होतोय आमच्या रिक्षा रस्त्यावर येत आहेत त्यामुळे तो अवैध कब्जा आहे तो तुम्ही हटवावा असा एक वर्षापासून आम्ही यांना पत्रव्यवहार करतोय जवळजवळ आम्ही दहा पत्र या महानगरपालिकेला ट्रॅफिकना आणि सर्व प्रशासनाला दिलेल्या आहेत परंतु आजपर्यंत काही त्यांनी कारवाई केलेली नाही त्यामुळे आज आम्ही इथे एकोणीस तारखेला त्यांना कळवलं होतं की आम्ही नऊ तारखेपासून इथं अमुदत बेमुदत धरणे आंदोलन करतोय त्यानुसार आम्ही आज इथं बेमुदत धरणे आंदोलन करतोय आज जर आमचं या आंदोलनाची दखल जर या प्रशासनाने महानगरपालिका प्रशासनाने घेतली नाही तर आम्ही उद्या पाच जण आमचे रिक्षाचालक आमरण उपोषणाला इथे बसणार आहेत तसंच परवा दिवशी आमचे रिक्षा महासंघाचे अध्यक्ष आहेत अस्लम कबाडी यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की परवा दिवशी बुधवारी इथे इथे पेट्रोल टाकून स्वतःवर आत्महत्या करणार आहेत आणि त्याचबरोबर आम्ही संपूर्ण भिवंडीतील रिक्षा चालकांना एकत्र करून आम्ही बुधवारी महानगरपालिकेचा रिक्षांचा घेराव करणार आहे